गायींच्या पायाखालची पवित्र माती कोणालाही न सांगता ठेवा इथे, दुःख दारिद्र्य संपूर्ण नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी साधना बाटे, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. गायींच्या पावलाखालची माती अत्यंत पवित्र समजली जाते आणि याच मातीचा एक महा उपाय या व्हिडिओमधून मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे. कारण हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. गायीला गोमाता देखील म्हटलं जातं. म्हणजेच काय तर तिला देवीचा दर्जा दिला आहे. असं म्हटलं जातं की समुद्र मंथनात जी रत्ने बाहेर पडलीत त्यात गाय म्हणजेच कामधेनू देखील होती. गायीच्या संबंधित आपण बरेच असे उपाय करू शकतो आणि त्याचा आपल्याला लगेच फायदासुद्धा होतो. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना नक्की कमेंट करा की गोमाता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जी व्यक्ती हा उपाय करेल त्याला नक्की कोणकोणता फायदा होणार आहे किंवा त्याच्या या कोणत्या समस्या नष्ट होणार आहेत हे सुरुवातीला जाणून घेऊया. म्हणजेच त्यानुसार तुम्हाला हा उपाय करता येईल. हा उपाय केल्यानंतर जीवनामध्ये सुख समृद्धी यात वाढ नक्की होणार. संसारिक सुखामध्ये देखील वाढ होईल. ज्या लोकांची भरपूर कमाई आहे, भरपूर पैसे कमवतात, मात्र त्या पैशाचा उपभोगच घेता येत नाही, त्या पैशाचा वापर स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी करता येत नाही, राब राब राबून कमवलेला पैसा वापरताच येत नाही, कुटुंबाला वेळ देताच येत नाही, अशा लोकांनी गोमातेच्या पायाखालच्या मातीचा हा उपाय नक्की करून पहा, फायदा नक्की होईल. अनंत काळापासून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला खूप महत्त्व दिले गेले आहे. कारण आपल्या हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायीला गोमाता म्हटलं जातं. उगाचच आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीने कोणालाही मोठं केलं नाही. त्यात गाय हा असा विषय आहे की सर्वांगीण दृष्टीने आपले मानवी जीवन सुखी समृद्धी करणारी गाय असते. कारण गायीचे दूध तसेच गायीचे शेण आपल्याला मिळते, गोमूत्र आपल्याला मिळतं किंवा गायीच्या दुधापासून आपण जे काही पदार्थ तयार करतो तर त्या प्रत्येक पदार्थाचा वापर आपल्याला दैनंदिन जीवनात होत असतो किंवा धार्मिक गोष्टींमध्ये देखील देवपूजेमध्ये सुद्धा या पदार्थांचा, या गोष्टींचा वापर आपण गोमूत्र शेण यांचा वापर आपण करतो. त्यामुळे गाय आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये किती महत्त्वाची आहे याचा विचार आपण नक्कीच करू शकता.
गाईच्या पायाखालच्या मातीची किमया आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ऐकत आहोत. ज्यामुळे जर तुम्ही दुःखी निराशी असाल, तुमच्याकडे आर्थिक चणचण असेल, सांसारिक सुख नसेल, लग्न होऊन सुद्धा तुम्हाला अपत्य प्राप्ती होत नसेल किंवा एखाद्याचा विवाह होत नसेल, तर अशा सर्व समस्यांनी ग्रस्त असलेल्या लोकांसाठी हा उपाय अतिशय मौल्यवान ठरणार आहे. एकदा करून तर पहा. ज्या विवाहित जोडप्यांना संतान सुखाची प्राप्ती होत नाही किंवा एखाद्याला मुलगा आहे पण मुलगीच पाहिजेत, काहीतरी अडचणी येत आहेत किंवा एखाद्याला या उलट म्हणजे मुली आहेत पण पुत्र प्राप्तीची आशा आहे, त्यांनी सुद्धा हा उपाय नक्की करून बघा. किंवा ज्या घरातील स्त्रियांना काही शारीरिक मानसिक त्रास सहन करावा लागत असेल, मानसिक त्रास सहन करावा लागत असेल किंवा पती पत्नीमध्ये जमत नसेल किंवा घरामध्ये कौटुंबिक कलह वाढत असेल, सून सासूमध्ये जमत नसेल, सासूरवास होत असेल किंवा अजून काहीही सांगायचे तर तुम्ही पैशांच्या समस्येवर सुद्धा निराश असाल, तुमचे पैसे कोणाकडे अडकले असतील तरी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला पिंपळाचे झाड आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही रविवारचा दिवस सोडून या उपायाला सुरुवात प्रारंभ करू शकता. कारण रविवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालत नाहीत आणि पिंपळाच्या झाडाला रविवारच्या दिवशी हात लावत नाहीत. एकादशीच्या दिवशी हे तुम्ही सुरू करायचं आहे. एकादशीच्या दिवशी या झाडाला या उपायाला सुरुवात केली तर तुम्हाला याचे शुभफळ नक्की मिळेल. तर चला पाहू नक्की काय करायचे आहे. तर तुम्ही काय करायचे, तुमच्या घरापाशी किंवा तुमच्या आसपास कोठेही गोशाळा असेल की जिथे भरपूर गायी असतात तिथे तुम्हाला जायचे आहे. तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या घरात गायी असेल तर तुम्ही तिथे गेलात तरीसुद्धा चालेल. किंवा आपण शहरात राहत असाल, तुमच्या बाहेरसुद्धा गायी रस्त्यावर फिरताना दिसतात, त्या गायींजवळ जरी तुम्ही गेलात तरी पण चालेल. आपल्याला फक्त गाय महत्त्वाची आहे. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे घरात बनवलेली पहिली पोळी गाईला आणि शेवटची कुत्र्याला दिली पाहिजेत. यामुळे तुम्हाला सुख समृद्धी भरभराट नक्की येणार. यात तेच करायचे आहे. तुम्ही बनवलेली पहिली पोळी, भाकरी, पराठा काहीही बनवलेले असेल तर ते घेऊन तुम्ही गाईजवळ जायचे आहे. शारीरिक आणि मानसिक त्रासाची देखील मुक्तता या उपायाने होईल. ती पोळी किंवा भाकरी गाईजवळ घेऊन जायचे. तर पुढं काय करायचंय, तुम्हाला त्या गाईच्या अंगावरून हात फिरवायचा आहे. यामुळे तुम्हाला लक्षात येईल की समोरची गाय कशी आहे, कारण काही गाया या लात मारतात, यामुळे तुम्हाला शारीरिक दुखापत होऊ शकते. त्यामुळे तिच्या अंगावरून हात फिरवायचा. ती चपाती गाईला खायला घालायची. ती गाई जिथे बांधली आहे, ती जिथे उभी आहे तेथील तिच्या पायाखालील माती आपल्याला घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर ही माती तुम्हाला एखाद्या भांड्यामध्ये ठेवायची आहे. जर तुमच्या घरात गंगाजल असेल तर थोडं पाणी टाकून किंवा नसेल तर घरातले पाणी टाकून तुम्हाला या मातीचे गोळे बनवायचे आहेत. छोटे छोटे गोल गोळे बनवायचे आहेत. जेवढे शक्य होतील तेवढे बनवा आणि एखाद्या पेपरवर ते वाळत घाला. वाळत घालून ते गोळे तुम्हाला सुकवून घ्यायचे आहेत, वाळवून घ्यायचे आहेत. तर या गोळ्यांचे काय करायचे? रोज रात्री झोपताना आपल्या उशीखाली यातील एक एक गोळी ठेवायची आहे. गोळी अशी ठेवायची की त्याचे तुकडे होता कामा नये. उशीखाली ठेवा किंवा आपण जिथे झोपतो त्या उशीच्या शेजारी ठेवलं तरी चालेल. हे कपड्यात किंवा एखाद्या पिशवीत घालून ठेवू शकता. फक्त प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करायचा नाही. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर सकाळी उठून नेहमीप्रमाणे अंघोळ करून घ्यायचे आहे. तुम्ही देवाचे दर्शन घ्या, देवपूजा करा. तो रात्रभर ठेवलेला गोळा घेऊन पिंपळाच्या झाडाखाली एक तांब्या भरून घेऊन जायचा आहे. तो गोळा आणि तांब्या भरून पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडापाशी घेऊन जायचं आहे. पिंपळाच्या झाडाला रविवारच्या दिवशी स्पर्श केला जात नाही, पाणी घातले जात नाही. रविवार सोडून तुम्ही हा उपाय करायचा आहे. अशी एकादश बघायची की जेणेकरून लगेच नंतर रविवार येणार नाही. झाडाला पाणी आणि मातीचा गोळा देखील झाडाजवळ ठेवायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये असे म्हणतात की भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. तेव्हा हा गोळा तिथे पिंपळाच्या झाडापाशी ठेवायचा, पाणी पिंपळाच्या झाडाला व्हायचं आणि पिंपळाच्या झाडाला आपल्याला 1 ते 11 प्रदक्षिणा घालायच्यात. एक जमल तर एक घालायची किंवा 11. आणि ह्या प्रदक्षिणा घालताना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मंत्र पुन्हा एकदा सांगते. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र सर्व दुःख नाशक आहे. 1 किंवा 11 वेळा हा तुम्ही म्हणू शकता. हा क्लेशनाशक मंत्र तुमचं आयुष्य सुखी करेल. प्रदक्षिणा घालताना तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जर गोल प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर तुम्ही घाली लोटांगण आपण जसं करतो त्या पद्धतीने जागेवरच गोल फिरून 1 ते 11 प्रदक्षिणा घालू शकता. आणि त्या प्रदक्षिणा घालताना हा मंत्र तुम्ही बोलायचा आहे. नक्की फरक पडेल. उपाय करून पहा. कोणताही उपाय केल्यानंतरच आपल्याला समजतं की त्याचा फरक पडणार आहे की नाही पडणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, दुसऱ्यांनाही माहिती कळू देत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.